जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत अंकुर कंपनीच्या नवीन तूर वाणाबद्दल. या वाणाचे नाव आहे अंकुरचे 13-7 हे नवीन तुर वान. तर या वाणाचा कालावधी किती आहे, या वाणाचे वैशिष्ट्य काय आणि उत्पन्न किती मिळते त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. या वाणाचा जर कालावधी बघितला तर हे वाण कमी कालावधीत येणारे वाण आहे. त्यामुळे या वाणाचा कालावधी आहे 140 ते 150 दिवसापर्यंत तयार होणारे हे वाण आहे. तर या वाणाची आपण पेरणी हलक्या ते मध्यम जमिनीसाठी चांगल्या प्रकारे करू शकतो. आपली जर कोरडवाहू जमीन असेल तर आपण सुद्धा या वाणाची पेरणी करू शकतो, कारण कालावधी खूप कमी आहे, कमी कालावधी देणारे हे वाण आहे. तर या वाणाचे जर आपण या दाण्याचा जर रंग बघितला तर तपकिरी रंगाचे जाडे दाणे आपल्याला या वाणात पाहायला मिळतात. तर या वाणाची वाढ चांगली सांगितली जाते, भरपूर फांद्या करणार हे वाण आहे असे कंपनीद्वारे सांगण्यात येत आहे. तर वाण नवीन आहे, कुठल्याही शेतकऱ्यांना सध्या या वाणाचा अनुभव नाही. तर त्यामुळे आपल्याला जर पेरणी करायची असेल तर कमी क्षेत्रावर करा, 1 ते 2 एकरावर करू शकता पहिल्या वर्षी. आपल्याला जर कोरडवाहू जमीन असेल सुद्धा करू शकता. अंकुर कंपनी चांगली आहे, अंकुरचे चारू वाण सुद्धा चांगले आहे. तर चारू वाणात जर आपल्याला पाण्याची कमतरता असेल तर या वाणाची आपण पेरणी करा, 1 ते 2 एकरावर सध्या ट्रायल करू शकता. या वाणाचे जर वैशिष्ट्य बघितले, कमी कालावधीचे असल्यामुळे आपल्याला रब्बीमध्ये गहू हरभरा सुद्धा या वाणामुळे आपल्याला घेता येतो. तर अशा या वाणाबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. तुम्हाला जर आणखी काही माहिती हवी असेल कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच संपूर्ण माहितीसाठी प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.